बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा महामेळावा होणार आहे. राष्ट्रवादीचे दिग्गज नेते आता उपस्थित राहणार आहेत आणि या महामेळाव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील संबोधित करणार आहेत. बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा महामेळावा होणार आहे आणि या महामेळाव्यासाठी राष्ट्रवादीचे दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. तर आज राष्ट्रवादी काँग्रेसचा हा महामेळावा होणार आहे आणि याच महामेळाव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार हे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना संबोधित करतील आणि सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते ह्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं या महामेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हे आता कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार हे देखील पाहावं लागणार आहे.
आमच्या त्या भगिनीचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन आम्हाला करायचंय. राज्यातील महिला त्या आम्हाला ह्या निमित्तानं स्वावलंबी करायच्यात, आत्मनिर्भर त्या ठिकाणी करायच्यात. राज्यातील महिलांना आणि मुलींना त्याच्यात सशक्तीकरण करण्याला आम्हाला चालना द्यायची आहे आणि यामध्ये महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या करता देखील आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. खूप चांगला अर्थसंकल्प मी यावेळेस देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या त्या भगिनीचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन आम्हाला करायचंय. राज्यातील महिला त्या आम्हाला ह्या निमित्तानं स्वावलंबी करायच्यात, आत्मनिर्भर त्या ठिकाणी करायच्यात. राज्यातील महिलांना आणि मुलींना त्याच्यात सशक्तीकरण करण्याला आम्हाला चालना द्यायची आहे आणि यामध्ये महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या करता देखील आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. खूप चांगला अर्थसंकल्प मी यावेळेस देण्याचा प्रयत्न केलेला आहे.